Daryapur येथील श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित आदर्श हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय दर्यापूरच्या योग शिक्षिका उमा बुंदेले यांच्या वर्षभर केलेल्या मार्गदर्शनामुळे योगासन स्पर्धेमध्ये दरवर्षी आदर्श हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे खेळाडू जिल्हा स्तरावर, विभागीय स्तरावर एवढंच नव्हे तर राज्यस्तराबरोबरच राष्ट्रीय स्तरापर्यंत मजल मारीत असतात. त्यामुळे त्यांच्या सेवा कार्याचा गौरव म्हणून मुख्याध्यापक मनोज देशमुख यांच्या हस्ते व उपमुख्याध्यापिका कल्पना धोटे तसेच शिक्षिका बांबल यांच्या उपस्थितीमध्ये उमा बुंदेले यांचा सत्कार करण्यात आला व त्यांच्या सेवा कार्याला शुभेच्छा देण्यात आल्या. त्यांचे अभिनंदन करताना मुख्याध्यापक मनोज देशमुख व इतर विद्यार्थी प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी सर्व शिक्षक वृंद सुद्धा उपस्थित होते. पॉवर ऑफ मीडिया जिल्हा उपाध्यक्ष गजानन देशमुख यांनी सुद्धा त्यांच्या सेवा कार्याला त्या प्रसंगी उपस्थित राहून शुभेच्छा देऊन त्यांचे अभिनंदन केले. दर्यापूर येथून विदर्भ न्यूज करिता ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.